नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त ठाणे शहरातून काढण्यात आलेल्या जय शिवाजी जय भारत या 6 किलोमीटर अंतराच्या पदयात्रेस ठाणेकर नागरिकांसह शासकीय अधिकारी, कर्मचारी, शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. जय शिवाजी जय भारत अशा घोषणा देत संपूर्ण पदयात्रेचा परिसर हा दुमदुमून गेला. 4000हून अधिक नागरिक या यात्रेत सहभागी झाले होते. भारत सरकार, युवक कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय यांच्या सूचनेनुसार ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या पदयात्रेचं आयोजन करण्यात आले होते. ठाणे शहरातून सकाळी 7:30 वाजता शिवसमर्थ शाळेच्या पटांगणावरून या पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. तेथून मारोतराव शिंदे तरण तलाव, दत्त मंदिर घाट, प्रभात सिनेमा सिग्नल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रंगो बापूजी गुप्ते चौक, टेंभी नाका, कोटनाका, सेंट्रल मैदान, ठाणे जिल्हा कारागृह, GPO, civil hospital, सिग्नॉन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, खोपट सिग्नल, अल्मेडा चौक, महापालिका मुख्यालय, पाचपाखाडी प्रशांत कॉर्नर, आराधना टॉकीज चौक, पुना गाडगीळ चौक, तलावपाळी येथून पुन्हा शिवसमर्थ शाळा पटांगण येथे ही पदयात्रा विसर्जित करण्यात आली. या पदयात्रेत सर्व शासकीय आस्थापनांचे अधिकारी, कर्मचारी, शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी, NSS, सामाजिक संस्था, ट्रस्टमधील सर्व व्यक्ती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पटांगणावर शालेय विद्यार्थ्यांनी मैदानी खेळाची प्रात्यक्षिके सादर केली. तसेच विविध क्रीडा प्रकारात वैविध्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सन्मान जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे आदी मान्यवरांच्या बॅडमिंटनपटू व द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त श्रीकांत वाड, कबड्डी या क्रीडा प्रकारात अर्जुन पुरस्कार प्राप्त करणारे वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, कबड्डीमध्ये शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त करणाऱ्या महापालिकेच्या उपायुक्त मिनल पालांडे, अद्वैता मांगले, विद्यमान बॅडमिंटनपटू दीप सांबिया, मालविका बनसोडे, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार्थी निलेश साळुंके, रिदमिक जिम्नॅस्टिक पट्टू व आंतरराष्ट्रीय पंच पूजा सुर्वे, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार्थी श्रद्धा तळेकर, वेटलिफ्टिंग खेळाडू मधुरा सिंहासने, जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के यांना सन्मानित करण्यात आलंय. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, जीजी गोदेपुरे, मनीष जोशी, सचिन सांगळे, मधुकर बोडके, शंकर पाटोळे, दिनेश तायडे, उपायुक्त मिनल पालांडे, अग्निशमन दल प्रमुख गिरीश झळके, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्यासह सर्व सहाय्यक आयुक्त उपस्थित होते.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त आज आपण शिवपदयात्रेचं प्रारंभ केलेला आहे. या उपक्रमाला ठाणे महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, स्वयंसेवी संस्था, विविध शाळा, महाविद्यालय, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि काही सामाजिक संस्था या स्वप्रेरणेनं समोर आलेल्या आहेत. या माध्यमातून जसं आता आयुक्त महोदयांनी सांगितलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्शवत गुण पुढच्या पिढींमध्ये रुजवावेत, त्यांचे संस्कार व्हावेत, संस्करण व्हावं त्यांना, या अनुषंगानं आजची पदयात्रा आयोजित केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच जीवन कार्याचा जर पट आपण बघितला तर तो अत्यंत प्रेरणादायी आहे आणि आपली प्रत्येक युवा, प्रत्येक जण, प्रत्येक युवा पिढी तशी संस्कारक्षम असावी आणि राष्ट्रप्रेमानं भारलेली निर्माण व्हावी याच्या अनुषंगानं आजची शिवपदयात्रा काढलेली आहे. आम्हाला निश्चितपणानं आनंद आहे की ही पदयात्रा सफल झाली असं आम्ही निश्चितपणानं म्हणू शकू. आम्ही पूर्ण पदयात्रेमध्ये सहभागी झालो झालो होतो. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उत्साह ओसंडून वाहत होता आणि असं काही वाटत होतं जणू काही त्यांच्या अंगामध्ये काही वीरश्री संचारलेली आहे आणि त्या वीरश्रीच्या माध्यमातून ही पूर्ण पदयात्रा कधी सुरू झाली आणि कधी संपली हेही लक्षात आलं नाही. अशा ओजस्वी तेजस्वी वातावरणामध्ये, मंतरलेल्या वातावरणामध्ये ही सगळी पदयात्रा आज पार पडलेली आहे. या निमित्त सर्वांना मी आभार व्यक्त करतो सर्वांचे. ठाणे महानगरपालिका असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांचे जिल्हा परिषद असेल, विविध शाळा आहेत, महाविद्यालय आहे, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, सर्व सहकाऱ्यांचा मी या क्षणी मीडियांचाही आभार व्यक्त करतो की यांच्या माध्यमातूनच हा सगळा प्रवास जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचणार आहे. धन्यवाद.
रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या वतीने रविवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 ते 1 वाजेपर्यंत शांतीपर्व या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलंय. सदर चर्चासत्र रोटरी सेंटर, ठामपा शाळा क्रमांक 19, नौपाडा, विष्णुनगर, ठाणे पश्चिम येथे आयोजित केलंय. 23 फेब्रुवारी या दिवशी शिकागो येथे रोटरीच्या कार्याची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. याचं औचित्य साधून हे शांतीपर्व चर्चासत्र होत असून या चर्चासत्रात रोटरीच्या माध्यमातून शिक्षण घेतलेले स्कॉलर्स तसेच विविध संरक्षण क्षेत्रातील व शासकीय आस्थापनामधील मान्यवर आपले अनुभव कथन करून मार्गदर्शन करणार आहे.
अशी माहिती मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता, माजी प्रांतपाल डॉक्टर मोहन चंदावरकर, रोटरीचे माजी अध्यक्ष राजेश परांजपे, रोटरीचे जिल्हा संचालक स्मृती गुलवाडी, रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या अध्यक्षा मेधा जोशी, पल्लवी फौजदार, जिल्हा सचिव संतोष भिडे, क्लब सेक्रेटरी अमोल नाले आदी उपस्थित होते. शांतीपर्व या चर्चासत्रात भिवंडी निजामपूर महापालिकेचे तत्कालीन आयुक्त अजय वैद्य हे पीस इन गव्हर्नन्स, पुण्यातील MIT कॉलेजचे असोसिएट डीन मिलिंद पात्रे हे Peace Through Academics, Colonel Manas Dikshit यांचे War, Anti War and Peace यावर, तर प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर उल्का नातू यांचे एक्सप्लोरिंग इनर पीस यावर आणि संगीत थेरपीच्या द्वारे रुग्णोपचार करणारे डॉक्टर राहुल जोशी यांचे हार्मोनी इन पीस यावर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे. हे सर्व वक्ते आपल्या दैनंदिन जीवनात शांततेचं महत्त्व किती असतं यावर प्रकाश टाकणार आहे. या चर्चासत्राचं उद्घाटन प्रांतपाल दिनेश मेहता यांच्या हस्ते होणार आहे. तर या समाजोपयोगी उपक्रमाचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा असं आवाहन रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या वतीनं करण्यात आलं आहे.
23 फेब्रुवारी हा रोटरीमध्ये इंटरनॅशनल अंडरस्टँडिंग किंवा वर्ल्ड अंडरस्टँडिंग डे म्हणून साजरा केला जातो, कारण या दिवशी रोटरी इंटरनॅशनलची पहिली मीटिंग 1905मध्ये झाली होती. त्यामुळे त्या अनुषंगाने हा साजरा केला जातो. हे औचित्य साधून आम्ही हा शांतीपर्व म्हणजे सेमिनार ऑन पीस ठेवलेला आहे आणि ठाणे नॉर्थनी हा कार्यक्रम आयोजलेला आहे. सकाळी 8:30 ते 12:30पर्यंत हा कार्यक्रम इथे रोटरी सेंटर, TMC school number 19, Vishnunagar येथे होणार आहे. आणि त्यासाठी आम्ही रोटरीचेही काही स्कॉलर्स जे जाऊन आले या प्रोग्राममध्ये, म्हणजे पीस फेलोशिप ज्याला आम्ही म्हणतो, त्यांना आपण आमंत्रित केलं आहे. तसेच कम्युनिटीमधले, म्हणजे जसे गव्हर्नन्स, गुड गव्हर्नन्समध्ये काम केलेले लोक, आर्मीमध्ये काम केलेले लोक, जर्नलिस्ट किंवा डॉक्टर राहुल जोशी जे म्युझिक थ्रू पीस करतात, हां, तर उल्का नातू, असे या स्पीकर्सना आम्ही बोलवलेलं आहे. आणि याच्यासाठी आता ॲप्लिकेशन्स खुले आहेत. फेब्रुवारी 1 तारीखपासून ते मे 15पर्यंत या स्कॉलरशिपसाठी ॲप्लिकेशन्स ऑनलाईन खुले आहेत. जर कोणाला जास्त माहिती पाहिजे असेल तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावे, कारण ह्या कार्यक्रमासाठी एक रोटरी क्लब लागतो. त्यामुळे जर जनरल पब्लिकमधून कोणाला अप्लाय करायचं असेल तर त्यांनी त्यांच्या परिसरातले रोटरी क्लब्स किंवा त्यांच्या ओळखीतले किंवा तुमच्या थ्रू, रोटरियन्सच्या थ्रू हे कॅन्डिडेट्स आमच्यापर्यंत पोचवा, कारण हा प्रोग्राम फ्री आहे. It is fully funded by Rotary Foundation. आणि मी असं सांगू इच्छिते की एका स्कॉलर मागे, म्हणजे जर मास्टर्ससाठी कोर्स असेल तर त्याच्यामागे $1 लक्ष खर्च केला जातो. म्हणजे 1.5 वर्षाचा हा कोर्स असतो आणि सर्टिफिकेटसाठी साधारण साधारण $12,000 हा खर्च केला जातो. आणि ते त्याचा वयोगट आहे एक 25 ते 45च्या वयोगटातले लोक, महिला किंवा पुरुष अप्लाय करू शकतात.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून, घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील कोपरी सिद्धार्थनगर परिसरातील गोकुळधाम सोसायटीत गोकुळधाम साई सेवा समिती आयोजित श्री साईबाबा मंदिराचा 14वा वर्धापन दिन उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी असे सलग 8 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. वर्धापन दिनानिमित्त मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली होती, तर द्वारकामाईची हुबेहूब कलाकृती साकारण्यात आली होती. या 8 दिवसात श्री साई सच्चरित्र सामूहिक पारायण सप्ताह पार पडला, तर संगीतमय श्रीमद भागवत कथा सप्ताह पार पडलाय. या वर्धापन दिनानिमित्त आवड साई भजनाची या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. तर रविवारी 16 फेब्रुवारी रोजी सकाळी श्रींची काकड आरती, श्रींचं मंगलस्नान, महाअभिषेक, श्री साईयाग पूर्णाहुती, कारल्याचे कीर्तन, श्रींची मध्यान्ह आरती, साई सच्चरित्र ग्रंथ, श्री साई प्रतिमा दिंडी प्रदक्षिणा, तर सायंकाळी साई पादुकांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने साई भक्त मिरवणुकीत सहभागी झाले होते. वाजत गाजत व साईंच्या जयघोषात ही मिरवणूक संपूर्ण कोपरी परिसरात काढण्यात आली. तर रात्री साईंचा महाप्रसाद भंडारा पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली. यावेळी संपूर्ण परिसर वातावरण भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. या उत्सवाला माजी नगरसेविका शर्मिला पिंपलोलकर गायकवाड, माजी नगरसेवक भरत चव्हाण, शिवसेना शाखा प्रमुख रोहित पिंपलोलकर गायकवाड, शिवसेना कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील, युवासेना उपाध्यक्ष लोकसभा ठाणे हेमंत पमनानी, पांडुरंग पाटील, शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजेश पाटील, गोकुळधाम सोसायटीचे विकासक धरम कटारिया, शोभना जाधव तसेच अनेक मान्यवर, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोकुळधाम साई सेवा उत्सव समितीचे अध्यक्ष राम इंदलकर, उपाध्यक्ष दत्ता कदम, सचिव सुहासिनी महाजन, उपसचिव उज्ज्वला तळोले, खजिनदार सचिन कदम, उपखजिनदार निलेश झांजे, विशेष तपासणी जयेश भानुशाली, उपहिशेब तपासणी अनिल गायकवाड तसेच सर्व सभासद पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.